सुटला.
फायनलचा फेरा सुटला. दोस्ती केसरी मैदानातील फायनलचा फेरा. मोरे.
सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? ए गाड्याला कड्याचा बाद झाला आणि पड्याला सुंदर अशी लढत झाली.
पलीकडे होता शिकरा, मध्ये होता बादल सर्जा आणि अलीकडे होता भारत रैना. पलीकडे होता शिकरा आणि शूटर, मध्ये होता बादल सर्जा, अलीकडे होता भारत रैना. तिघात काटा किर लढत झाली.
कोण झाला प्रथम क्रमांकाचा मानकरी? हा निकाली पंच पहिला क्वार्टर फायनलचा इथं निकाल आणून द्या आणि मग फायनलचा निकाल काढा.
हॅलो.